मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिवसेना आणि शिंदे गटातील अपात्रता आमदार प्रकरणानंतर शिंदे गटाला मोठा झटका बसलाय. एका निवडणुकीमध्ये शिंदे गटाचा अक्षरशः सुपडा साफ झालाय. काय झालंय, काय घडलंय, पाहणार आहोत सविस्तर वृत्त. तर बातमी अशी की शिंदे गटाचे काय झाडी काय डोंगर फेम आणि सतत काही ना काहीतरी वादग्रस्त वक्तव्य करत राहणारे शिंदे गटाचे बोलघेवडे आमदार म्हणून प्रसिद्ध झालेले शहाजीबापू पाटील यांना त्यांच्याच मतदारसंघामधील जनतेनं अतिशय मोठा झटका दिलेला आहे. शहाजीबापू पाटील यांच्या मतदारसंघातील सांगोला विधानसभेमध्ये महिला सहकारी सूतगिरणी ही अतिशय प्रतिष्ठेची निवडणूक मानली जाते. या निवडणुकीमध्ये शहाजीबापू पाटील यांचा पॅनल केवळ पराभूतच नाही झाला, तर त्यांच्या पॅनलच्या सगळ्या उमेदवारांचं अक्षरशः डिपॉझिट तिथले जनतेनं हे घालवलेलं आहे. शहाजीबापू पाटील यांच्या पॅनलचा 21-0 असा धक्कादायकरित्या पराभव तिथील लोकांनी केलेला आहे. या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी आणि शेतकरी कामगार पक्ष पुरस्कृत डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी शहाजीबापू पाटील यांचा अक्षरशः सुपडा साफ केला आहे. आधीच शहाजीबापू पाटील हे मागच्या विधानसभेत फक्त 200-400 मतानं निवडून आले होते. त्यामुळे शहाजीबापू पाटील यांना त्यांच्या मतदारसंघातील स्थानिक निवडणूकसुद्धा आता जिंकता येईन अशी झाली आहे. यावरूनच विधानसभा निवडणुकीमध्ये शहाजीबापू पाटील यांचा काय होऊ शकतो याचा अंदाज जनतेला आलेला आहे. मित्रांनो, या पराभवाबद्दल तुमचं मत कमेंट नक्की करा.